जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा येथे विद्यार्थी बचत बँक याचं उद्घाटन नुकतंच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बँकेचे अध्यक्ष, खजिनदार पाहत आहोत. त्याचबरोबर विद्यार्थी स्वतः हातामध्ये स्लिप घेऊन प्रत्यक्ष, हे बघा, आपण स्लिप या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी प्रत्यक्ष स्लिप भरून बँकेमध्ये आपल्या बचत खात्यामध्ये पैसे भरणा करत आहेत. आपलं नाव काय?
वेदिका विलास वाकडे.
आपला खाते क्रमांक किती आहे?
823.
823. आणि आपण आता इथे पैसे बँकेमध्ये जमा करत आहात का काढत आहात?
जमा करत आहोत.
मग तुम्ही स्लिप दाखवा बरं आम्हाला. काय काय लिहिलंय या स्लिपवर, सांगा तुम्ही आम्हाला.
आपला संपर्क नंबर, किती पैसे भरत आहोत, तारीख, खाते क्रमांक आणि नाव.
आणि नोटाचं विवरण लिहिलं का? नोटाचे विवरण म्हणजे कितीची नोट आहे तुमच्या हातामध्ये, दाखवा. 10 रुपयाची. बर, ठीक आहे. आपलं काय नाव?
पंकजा बाळू हाक.
पंकजा बाळू वाघ. बर, तुम्ही खात्यामध्ये किती पैसे जमा करत आहात?
10.
10 रुपये. आणि आपला खाते क्रमांक किती आहे?
410.
410. बर बर, ठीक आहे. आपण इथे विद्यार्थिनीची रांग बघत आहोत. विद्यार्थिनीने छोट्या छोट्या बचतीतून पुढे मोठी गुंतवणूक निर्माण होते याचे शिक्षण या विद्यार्थी बचत बँकेतून दिले जात आहेत. मार्गदर्शक श्री सावंत सर या ठिकाणी यांच्या संकल्पनेतून मुख्याध्यापक श्री जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही बँक सुरू आहे. धन्यवाद.